गौरांशला काम दिलं. अरे अरे, गौरांशने काम वाढवलं माझं.
वाढवलं नाही.
मग काय, गौरांशला काम दिलं, जरा माळ्यावर ते टाकायचंय. अजून वरती चढ आणि मग टाक, येईल डोक्यावर तुझ्या. नीट हा,
टाकलं.
Very good. झोप आता माळ्यावर. तर आता गोळे खाते आणि एवढी कंबर दुखते ना माझी, काय सांगू. कंबर, पायाची टाच, अरे बाबा बाबा. ये आई पण बिलकुल सोपं नाही, बिलकुल म्हणजे. वेणी नंतर घाला आणि फुल नारळावरच ठेवा. दुसरी पोरं हाताने खातात मस्त. तर शेपूची भाजी आणि चपाती आईने गरम गरम बनवले, तर ते देते आता. तर रोल बनवून दिलाय म्हणून तो खातोय, नाही तर एक एक घास खाल्ला नसता. हा पटापट. शेपूची भाजी आवडते ना? असं रोल पाहिजे, रोल बनवायला. एक एक घास संपणारच नाही तरी एक तास होईल तरी.
हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मंडळी. कशा आहात? मस्त ना? तर आज गुरुवार आहे आणि इथं माझा अभिषेक झालेला आहे देवांचा. दर गुरुवारी मी अभिषेक करते आणि आता पोथीसुद्धा वाचायची. आणि ही मी देवीला वेणी बनवलेली, दोन वेणी बनवलेल्या, तर त्याच्यातली एक आणि ओटी भरायची होती आज देवीची, म्हणजे भवानी देवीची या महिन्यात भरतात म्हणून मग मी ओटीसाठी वेणी बनवली. आता आई ओटी भरते.
तर हे बघू शकता माझी पूजा मस्त. यांनी काल चाफ्याची फुलं आणलेली, तर ती सुद्धा वाहिले. ही देवीला बनवलेली वेणी, हे असं माझी पूजा. आणि हे बघा गौरांशने कसं केलंय. आता पोथी वाचून घेतात. तर इथं मी शेवयांची खीर बनवली गौरांशला नाश्त्याला. तर ती अगोदर मी इथं देवांजवळ दाखवून घेते. वेणी नंतर घाला आणि फुल नारळावरच ठेवा. प्लेटमध्ये ठेवा त्या आणि वेणी घाला मग देवीला.
आणि इथं मी घेतलेले बदाम, मनुका आणि अंजीर. तर अक्रोड मला भेटलाच नाही आणि हे गौरांशला आणि मला दोघांना टाकलेलं. तर आता मी खाऊन घेते, खूप लेट झालं आहे आणि किती दिवसातनं मी खायला घेतलं आहे, कारण खूप दिवस झाले मी टाकलंच नव्हतं भिजायला, तर खूप दिवसातनं आज टाकले. आणि हे मनुका आहेत ना, एवढी गोड आहेत ना, अरे रे बापरे, खूपच गोड आहेत. एवढी गोड मला आवडत नाही, तरी पण मी खाते. आणि अंजीरला तर बिलकुल टेस्टच नसते.
हॅलो, गुड आफ्टरनून. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आज ब्लॉग बाहेर स्टार्ट केलेला आहे आणि 12 वाजून 5 मिनटं झालेले आहेत, let start केला आहे. आता ओटी भरली आईंनी, या महिन्यात भरायची असते असं आई मला बोलली माझी, म्हणून मग आईंना सांगितले मला नाही भरायची म्हणून, कारण प्रेग्नंट असल्यावर ओटी नाही नसते भरायची. तर केस वगैरे धुतलेली आज, दोघींनी हळदी कुंकू लावून घेतला आणि गौरांशला पाठवलं अंगणवाडीत, 12:30ला सुटणार आहे, तोपर्यंत आराम आहे. आई जेवण बनवतात, माझे कामं झालेले आहेत आणि ॲज युजल पाय दुखतात माझे खूप, खालची टाचं तरी नाही. आणि काल रात्री तेल चोळला तरी पण काय नाही, पण आपलं चालायचं. उद्या जायचं आहे डॉक्टरकडं, बघूया कसं होतं आहे. आता काल काय मी व्लॉग काहीच नाही बनवला, सुट्टी घेतलेली काल, तर आज बनवते, बघूया आज दिवसभरात काय होतं आहे ते. आज गुरुवार आहे, बघू जरा मला रूमचं कलरचं कधीपासून बोलते मी, तुम्ही बोलता चाल रोज बोलते, ही रोज बोलते, पण काय नाही. पण आता बघू हे आल्यावर मला बोलले कलर वगैरे काढू नको, जर कपाट वगैरे आम्ही सरकवलं तर बघूया, कलर वगैरे आणा, डब्बा वगैरे आणायला सांगते तोपर्यंत, मग पुढचं बघूया, तुमच्यासोबत शेअर करणारच, तुम्ही बघणारच. तर कंटिन्यू राहा आणि ब्लॉग एन्जॉय करा. दुसरी पोरं हाताने खातात मस्त. तर शेपूची भाजी आणि चपाती आईंनी गरम गरम बनवल्या, तर ते देते आता. तर रोल बनवून दिलाय म्हणून तो खातोय, नाही तर एक एक घास खाल्ला नसता. हा पटापट शेपूची भाजी आवडते ना, असं रोल पाहिजे, रोल बनवायला एक एक घास संपणारच नाही तरी एक तास होईल तरी. अरे आता असं शेपूची भाजी चपाती रोल करून देते. असं चाललंय पोटात. आता इथं
हरली हरली हरली. कोंबडी उड नाही, कोंबडी.
काय हरली? मी बोलते नंतर. आमचा दोघांचा खेळ चालू आहे, बस अंधार केलाय नाही इथं बसून.
येणे येणे.
अरे मी केलं.
कोंबडी ओढ, कबूतर ओढ असं चाललंय.
बघा.
अंधार.
बघितलं बघितलं येड्यानो, तुम्हाला काही येत का नाही? ये चटकिरीचं पाय.
तर आता वाजलेले होते 5 आणि 5 वाजता आता मी पालकची भाजी साफ करून घेत होते, कारण पालक पनीर बनवायचं होतं. कारलाची भाजी आई बनवणार होत्या. मी पालक पनीर आणि चपात्या बनवल्या. तरी पण 5 वाजल्यापासून मला सगळं करता करता 6:30 वाजले. एवढा टाईम झाला मला सगळं करता करता. मग आता पालकची भाजी बोललो पटापट साफ करून घेते, तोपर्यंत आई पनीर आणायला गेलेल्या, तर त्या पनीर घेऊन येतील, मग मी तोपर्यंत बनवेल. आणि सगळं झाल्यावर मी माझं जे अवतार आहे तो नीट केला. आणि याच्यापुढं मी काय जास्त व्लॉग शूट केला नाही, पण जेवढा आहे तेवढा बघून घ्या. आणि आता मी पुढचं जसं मी बनवते चपाती. तर आज मला साईबाबांची गाणी ऐकावीशी वाटली, स्वामी समर्थांची ऐकली. आणि इकडं पालक पनीर झालेलं आहे, चपात्या चालू आहेत माझ्या, थोड्याशा बाकी आहेत. पण असे गाणी लावत लावतच मी सगळे माझी कामं करत असते. तर स्वामींचे जास्त करून ऐकते मी, नाहीतर मग गर्भसंस्कारवाले मंत्र वगैरे असतात ते ऐकते. तर खूप छान वाटतं हे ऐकता ऐकता जेवण बनवताना पटापट होऊनसुद्धा जातं. मग आता ते ऐकत ऐकतच बनवते. आणि pregnancy मध्ये ना असं झालं आहे, मी खूप हळवी झाले, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीवरून मला रडू येतं किंवा खूपच आता हे जे आता तुम्ही साईबाबांचं गाणं ऐकताय ना, ते ऐकता ऐकतासुद्धा मला एकदम मन भरून आल्यासारखं झालेलं. नाही तर काही काही गोष्टींची मला खूप चिडचिडसुद्धा होते, म्हणजे माझ्या मनासारखं नाही झालं तर असं होतं, कारण यांच्यावरसुद्धा मी चिडते पटकन. तर हे एक माझ्या pregnancy मधलं असं चालू आहे की मला एकदम खूप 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 हळवी झाले मी, लगेच राग येतो आणि लगेच एकदम मन भरून येतं माझं, असं होतं माझ्या म्हणजे मला. तर <laughs> एक बघा डान्स करते मी. <laughs> मला खूप आवडतं ते साईबाबांचं गाणी. आम्ही निघालो तुम्ही येता का माझ्या साईच्या पालखीला.
गौरांशला काम दिलं. अरे अरे गौरांशने काम वाढवलं माझं.
वाढवलं नाही.
मग काय, गौरांशला काम दिलं, जरा माळ्यावर ते टाकायचंय. अजून वरती चढ आणि मग टाक, येईल डोक्यावर तुझ्या. नीट हा,
टाकलं.
व्हेरी गुड. झोप आता माळ्यावर जाऊन.
काय बसाला.
हा जा,
माझं काही लग्न आहे का? माझं
हा जा ना.
तुझं लग्न.
हाय, कंटाळा आलाय, लय कंटाळा आला, चक्कर सारखं.
ए मी हाय, मी हाय ससुगडी सियाचे तर साला सोडीन.
कंबर एवढे दुखायला लागले ना माझे, डेंजर. आणि फोनवाले.
मी हाय, मी हाय ससुगडी गावाला जाऊन सियाची साला सोडीन.
ए शुगडी उतर उतर,
मी हाय, मी हाय ससुगडी.
शशू
हा, मी हाय, मी हाय ससुगडी.
ए पशु उतर. तर आता गोळे खाते आणि एवढी कंबर दुखते ना माझी, काय सांगू. कंबर, पायाची टाच, अरे बाबा बाबा. ये आई पण बिलकुल सोपं नाही, बिलकुल. म्हणजे मी तर या pregnancy मध्ये खूप थकले, डेंजर डेंजर त्रास होते मला. ही पायाची टाचं तर असली दुखतात ना, आणि त्याच्यात आज माझी कंबर दुखायला लागली. अशी जास्त उभी राहिलो ना, जास्त काय 10 मिनटं जरी उभी राहिलं तरी कंबर दुखते माझी बेकार. आता गोळे खाते. आणि त्याच्यात गरमी, अरे बाबा गरमीचं तर काय विचारूच नका. त्या गरमीने तर आज माझी हालत खराब झाली खतरनाकवाली. तर गरम आमच्या रूममध्ये तर एवढं गरम होतं ना बेकार. संध्याकाळी काय नाही वाटत, दुपारी लय बेकार गरम होते. हो जरा तोंडात टाकायला काहीतरी आहे ना, मला गोळी खाल्ली काहीतरी तोंडात टाकायला लागतं. आता सगळीकडेच गरमी वाढली समजा, पण एवढी भयंकर गरमी आहे ना, अरे बापरे. त्याच्याने मला आता चक्करसारखं व्हायला लागलं, कंबर आणि पाय, त्यात थकवा आला. जरा तोंडात टाकायला आणा काहीतरी.
काय नाही तोंडात बिंडात टाकायला.
काय आहे?
धर ना, काकींनी प्रसाद आणलाय तुम्हाला.
सांडवू नको, जरासं दे मला. प्रसाद प्रसाद खाता येतात. लाडू याचा वाटतो, काय बोलतात त्याला,
काय? शेवबुंदी.
बेसन.
शेवबुंदी नाही, बेसन.
बेसन बेसन.
धर ना.
बकरीला लागतं गोड.
हाय बकरी.
गौरांश बकरा.
बकरी बकरी.
चला, मी आंघोळ घालते.
मम्मी.
1 मिनिटात येतो बोलले आणि 1 मिनिट अजून झालेला नाही.
मम्मी, आता आता हॉलमध्ये बसलेत.
कोण?
बाबा.
मग?
आता मला टीव्ही लावून दे.
आता 10 वाजले.
10 वाजले, मग मी एवढं मग टीव्ही नाही बघितले, टीव्ही नाही बघितले.
टीव्ही बघितलीच नाही तू?
नाही.
बिलकुलच नाही बघितली?
हा.
हा.
हा, नाही, मी थोडीशी तर बघितली मी.
हा, थोडीशी तर बघितली.
आणि जेवता जेवता पप्पाने मला सांगून आता मला
आणि इथं येऊन जेवत होता का तू? बेडवर भात सांडलेला थोडासा.
जेवलाच नाही तो, हात हात पुसलाय तो. आला तिकडं.
गौरांश.
आता दे मम्मा.
जाताना तुला पण न्यायला लागेल का? हा.
उद्या हे संपवायचे का?
हॉस्पिटलमध्ये जाताना याला पण न्यायचं का?
हा, उद्या बाळ होणार आहे ना?
हा, उद्या बाळ होणार आहे.
उद्या मम्मीच्या असं डोकं
ये या. चल, आंघोळ करायला, बादली भरली.
नाही, आता मग आता.